मी किरण शरद दप्तरे, रहिवासी पिंपळगाव सिद्धनाथ. अ, साहेब, या रस्त्याचा वाद हा दो दोन हजार बावीसपासून आहे. दोन हजार बावीसमध्ये संबंधित अ, पक्षकारांनी अ, रस्त्याचे गटार बुजवले प्रथमतः. त्यानंतर त्यांनी रस्ता ट्रॅक्टरच्या नांगरटीने फोडला अ, एक दोन तीन फूट आणि त्यावरती दगडी ठेवल्या. म्हणून आम्ही अ, ग्रामपंचायत पिंपळगाव सिद्धनाथमध्ये गेलो, तंटामुक्ती अ, मध्ये अर्ज दिला की संबंधित शेतकऱ्यांना विचारावं, पक्षकारांना, की हा रस्ता तुम्ही कशासाठी बंद करता. तर त्यांनी तंटामुक्तीमध्ये बोलवल्यानंतर आम्हाला शिवीगाळ केली. अर्वाच्य भाषेत त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली. तर गावचे पोलीस पाटील, सरपंच व तंटामुक्तीचे अध्यक्ष होते रमेश पानसरे, त्यांनी आम्हाला तुम्ही पुढील अ, वाटचाल करा, अ, तहसीलदार साहेबांका तुम्ही काय असेल ते तुमचं म्हणणं मांडा असं सांगितलं. म्हणून आम्ही दोन हजार सात सात दोन हजार बावीस रोजी तहसीलदार साहेबांका आज अर्ज केला. मग अर्ज केल्याच्या नंतर एक वर्षभर आमची संपूर्ण अ, दीड वर्षभर अ, केस चालली या रस्त्याची. त्या रस्त्याच्या केसमध्ये स तहसीलदार साहेबांनी सर्कल भाऊसाहेब, अ, पिंपळगाव सिद्धनाथचे तलाठी भवारी मॅडम यांच्यामार्फत या रस्त्याची संपूर्ण स्थळपाणी केली. स्थळपाणी झाल्याच्या नंतर दोन हजार पंधरा नऊ दोन हजार साली तेवीस साली आम्हाला आदेश प्राप्त झाला की ह्या रस्त्याला संबंधित उप- अ, पक्षकारांनी कुठलाही मनाई करू नये. असा आदेश प्राप्त झाल्याच्या नंतर अ, आम्हाला अ, तीन महिने तीन महिने त्यांना अ, समोरच्या पार्टीला अ, अपिलात जाण्यासाठी मुदत होती, पण त्यांनी तीन महिने काय अपिलात गेले नाही.
तीन महिने आपण थांबलो.
तीन महिन्याच्या नंतर ते अ, अकरा दिवसांनी एकवीस एकवीस बारा दोन हजार चोवीस तेवीसला ते अपिलात गेले.
सहा दिवसांनी,
म्हणजे हां तेवीसला तेवीसला गेले.
एकवीस बारा दोन हजार चोवीसला. हा, तेवीसला.
म्हणजे हे यांचं अपील जे आहे ते नियमबाह्य अपील झालेले आहे. मग ते अ, त्याच्यानंतर आम्ही अ, तहसीलदार साहेबांना विनंती केली का हे लोक इथं आम्हाला रस्ता वगैरे काही अ, अनुदान वगैरे टाकून देत नाही, तुम्ही आम्हाला पोलीस बंदोबस्त द्या, जेणेकरून ते कामाला काही अडथळा येणार नाही. तर अ, तहसीलदार साहेबांनी आमचा अर्ज मंजूर केला व आम्हाला पोलीस प्रोटेक्शनसाठी अ, त्यांनी पोलीस अ, पोलीस स्टेशन जुन्नरला पत्र दिलं की यांना पोलीस प्रोटेक्शन भेटावं म्हणून.
पुण्याला जाऊन दिवस.
मग त्यानंतर अ, पोलीस स्टेशनने आम्हाला जुन्नरला बोलवलं. जुन्नरला बोलवल्यानंतर पोलीस स्टेशननी आमचा अहवाल तयार केला आणि तो एस पी ऑफिसला पाठवला वरती. तिकडनं आम्हाला मंजुरी आली. जुन्नर पोलीस स्टेशनला त्यांनी पत्र पाठवलं की संबंधित अ, रस्त्यासाठी तुम्ही अ, हे करा, प्रोटेक्शन द्या म्हणून.
याच्या अगोदर कोणकोणत्या निधी अंतर्गत या रस्त्यावर निधी पडला होता?
या यामध्ये दोन हजार तेरा साली ठक्कर बाप्पा योजनेमधनं खडीकरण झालेले
हं.
बरं. तुम्ही किती वर्ष इथं राहता साधारणतः?
माझं वय साधारणतः साहेब एकोणचाळीस वर्ष आहे.
बरं.
मला आठवत नाही, आम्ही लहानपणापासून शाळेमध्ये ह्याच रस्त्याने जात होतो. म्हणजे हा रस्ता पूर्वपर्वाई वहिवाटीचा रस्ता आहे. जवळपास पन्नास साठ वर्षापूर्वीचा हा रस्ता आहे.
नमस्कार साहेब, माझं नाव अक्षय सुरेश खंडागळे, गाव पिंपळगाव सिद्धनाथ. त्या दिवशी तुम्ही जी बाईट घेतली होती त्यांची आणि त्यांनी जे काही आरोप केलेत आमच्यावर, तर त्याला उत्तर देण्यासाठी आम्ही सगळे ग्रामस्थ इथे उपस्थित आहोत. आणि त्यांनी जे काही आरोप केलेत तर ते एक मी सांगतो तुम्हाला त्याच्यावर. त्यांचा पहिला आरोप असा होता की हा रस्ता संपूर्ण आमच्या मालकीचा आहे. साहेब, हा रस्ता त्यांच्या एकट्या मालकीचा नसून पूर्वेला दहा ते बारा शेतकरी आहेत आणि पश्चिमेला पाच ते सहा शेतकरी आहेत. ते सगळे शेतकरी इथं उपस्थित आहेत, आपण त्यांची चर्चा करू नंतर.
हं.
त्यानंतर त्यांनी दुसरं असं म्हटलं होतं की हा रस्ता खाजगी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. साहेब, हा रस्ता खाजगी आहे तर त्याचा त्यांच्याकडे पुरावा काय आहे? यांनी आजपर्यंत या क्षेत्राची कधी मोजणी केलेली नाही, मग हा खाजगी असल्याचं सिद्ध कसं काय होतंय? त्यांनी त्याची मोजणी करावी आणि मग सांगावं की हा रस्ता खाजगी आहे म्हणून. त्यानंतर तिसरं असं म्हणलं त्यांनी, तिसरा मुद्दा की हा अडथळा केलेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे या रस्त्यात. साहेब, हे पूर्णपणे खोटे. यांनी आतापर्यंत रस्त्यामध्ये दगडी गोटे, झाडं झुडपं टाकलेली आहे आणि गटरही उकरलेलं आहे. गटर गटर गाडून, पहिले जे गटर होतं ते गटर गाडून रस्ता यांनी नांगरून बारीक केलेला आहे. त्याच्यानंतर चौथा आरोप त्यांनी असा केला होता की सर्वे बांध हा पूर्वेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
पश्चिम
साहेब, पूर नाही पूर्वेला असं त्यांनी म्हटलं होतं.
पूर्वे पूर्वेला पूर्वेला
साहेब, पूर्वेच्या बाजूला असा रस्ताच कोणता अस्तित्वात नाही. तिकडं जो काय रस्ता आहे तो तिकडचे दहा बारा शेतकरी आहे, त्यांनी त्यांच्या खाजगी मालकीतून तो रस्ता काढलेला आहे.
नाही, रस्ता नाही, त्यांचं म्हणणं होतं की सर्वे नंबर आहे पुढ- पुढच्या पूर्वीच्या साईडला.
हा सर्वे नंबर जरी आहे ना साहेब, तर तिकडं रस्ता अस्तित्वातच नाही आहे कुठला,
हं.
बांधकाम घरी
आणि तिकडून रस्ता काढणं तितकं सोपंही नाही.
बांधकाम घर
तिथं त्या बाजूला जिल्हा परिषदची शाळा आहे, अंगणवाडीचं कंपाऊंड आहे आणि जुनी साठ ते सात वर्ष सत्तर वर्षापूर्वीची घरं आहे तिकडून तिकडून आणि रस्ता पहिला पूर्वात कोणता अस्तित्वातच नाही. जो काही रस्ता आहे तो इकडूनच आहे.
वहिवाट
हा, त्याच्यानंतर पूर्वेला हरकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पूर्वेने रस्ता काढा, त्यांचं म्हणणं आहे की सर्वे रस्ता आहे, सर्वे नंबर पूर्वेच्या बाजूने आहे, तिकडून रस्ता काढा, तिकडून आमची काहीच हरकत नाही.
घरपाडा घरपाडा
साहेब, त्यांनी त्यांची जागा एका दुसऱ्या व्यक्तीला विकलेली आहे. पूर्वेच्या बाजूला त्यांची जी जागा आहे ती दुसऱ्या व्यक्तीला त्यांनी विकलेली आहे आणि त्या जागेवर साठ ते सत्तर वर्षापूर्वीचं जुनं घर आहे. आता त्यांचं म्हणणं असं आहे की ते घर तुम्ही पाडा आणि तिकडून रस्ता काढा. तर साहेब, हे शक्य आहे का? हे शक्य नाही. हे घर कोण पाडणार?
त्याच्या अधिकार त्याच्या अधिकार फक्त न्यायालयाला आहे.
त्यामुळे ह्या साईड पण वहिवाटीचा रस्ता आहे.
हा, त्याच्यानंतर त्यांनी असं म्हटलंय की ह्या रस्त्यावर आतापर्यंत कधीच निधी पडला नाही. साहेब, ठक्कर बाप्पा योजनेमधून दोन हजार तेरा साली ह्या रस्त्यावर खडीकरण झालेलं आहे. ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्यांच्या तिथं त्या क्षेत्राच्या मा मालकीमध्ये मुरूम पडलेला आहे आणि तशी नोंद ग्रामपंचायतच्या बुकाला पण आहे. ते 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 कागद तुम्हाला दाखवतो.
सव्वीस नंबरला सव्वीस नंबर बुकला आहे.
त्याच्यानंतर त्यांचं म्हणणं असं आहे, आम्ही अपिलात असताना जबरदस्तीने रस्ता केला आहे.
साहेब, आमच्या बाजूने निकाल हा पंधरा नऊ दोन हजार तेवीसला लागलाय. त्याच्यानंतर त्यांना तीन महिन्याची मुदत होती अपिलात जाण्यासाठी. त्यांनी तीन महिन्याच्या आत मुदतीत न जाता अपील मुदत संपल्यानंतर मुदतबाह्य अपील केले.
मुदतबाह्य अपील
मला वाटतं काहीतरी एकवीस बारा दोन हजार तेवीसला, म्हणजे मुदत संपल्यानंतर त्यांनी अपील केले.
एकवीस बारा दोन हजार तेवीस साली.
नाही, तुम्ही मुदतीपर्यंत थांबले नाही असा त्यांचा आरोप आहे.
नाही साहेब, आम्ही रस्ते, हे बघा साहेब,
नाही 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 तीन महिने आम्ही थांबलो होतो.
हं.
निकाल लागलाय पंधरा नऊ दोन हजार तेवीसला.
हं.
त्यानंतर तीन नव्वद दिवसात त्यांना कालावधी होता.
त्यांना नव्वद दिवसाचा कालावधी होता. आम्ही रस्त्याचं काम चालू कधी केले?
हं.
पाच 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 तीन दोन हजार चोवीस.
पाच तारखेला, पाच तीन दोन हजार चोवीसला, म्हणजे जवळजवळ साडेपाच.
हं. त्यांचं म्हणणं आहे की पंधरा मार्चपर्यंत आम्हाला मुदत होती असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही पंधरा त्यांना ती ती प्रांताची अं, त्यांना मुदत आहे.
नाही साहेब,
आम्हाला तहसीलची मुदत, तहसीलदार साहेबांचा आदेश झाला
साहेब पंधरा नऊ दोन हजार तेवीसला निकाल लागल्यानंतर तीन महिन्याची मुदत होती त्यांच्याकडे अपील करण्यासाठी.
हं.
ते त्यांनी मुदतबाह्य अपील केले.
हं.
त्यांनी त्यांनी अपील पंधरा बारा दोन हजार तेवीस पर्यंत करायला पाहिजे होतं.
हं.
ते अपील त्यांनी एकवीस बारा दोन हजार तेवीसला केले, म्हणजे ते मुदतबाह्य अपील केले त्यांनी.
एकवीस बाराला तेवीसला, मुदत संपल्यानंतर हम्म रिव्हिजन अपील केलंय त्यांनी.
हा, त्याच्यानंतर त्यांनी असं जे म्हणलंय पाच ते सहा तारखेला जबरदस्तीने रस्त्याचं काम चालू केले. साहेब, आम्ही जबरदस्तीने काहीच चालू केलेलं नाही आहे. हे जे काही चालू केले काम, तहसीलदार साहेबांनी जो निर्णय दिलाय त्या निर्णयानुसार ह्या रस्त्याचं काम चालू केले. आणि रस्त्याचं काम काम चालू करत असताना पोलीस बंदोबस्तात शिवाय मंडल अधिकारी होते, सर्व पोलीस प्रशासन होतं आणि त्यांच्या उपस्थितीत हा रस्ता सगळा चालू केला आहे. आणि हे पोलीस प्रशासनाच्या उपस्थित रस्ता चालू करण्याचं कारण साहेब, हे लोक शिव्यागाळी करतात, अडथळा करतात, रस्त्यात मधून उभं राहतात आणि वाद करायचा नव्हता आम्हाला कुठल्याही प्रकारचा.
अडथळा करतात,
त्याच्यासाठी आम्ही कायद्याच्या याच्यात चौकटीत राहून म्हणजे दुसरा काय अनुचित प्रकार घडू नये म्हणून आम्ही ते पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून हा रस्ता चालू केला आहे.
चौकटीत राहून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण नाही व्हावा कुठला. हम्म.
त्याच्यापुढे त्यांनी म्हटलं होतं की
वीस ते पंचवीस गुंठे क्षेत्र यांचं,
वीस ते पंचवीस गुंठ क्षेत्र आमच्या स्वतःच्या म्हणजे आमच्या स्वतःचं गेलेलं आहे साहेब,
हं.
ते ते चुकीचं आहे पूर्ण साहेब.
असं त्यांनी आरोप केला आहे. तर साहेब, मी मगाशी जसं सांगितलं, पूर्वेच्या बाजूला दहा ते बारा शेतकरी आहेत, पश्चिमेच्या बाजूला पाच ते सात शेतकरी आहेत. आणि ह्याच्यामधून जर ह्यांचं म्हणणं की वीस ते पंचवीस गुंठ क्षेत्र आमचं गेले, साहेब हा रस्ता पूर्ण दोनशे मीटरचा आहे, त्यांच्या मालकीची आहे, हा रस्ता दोनशे मीटर आहे आणि रुंदी त्याची पाच मीटर आहे. साहेब, हे टोटल क्षेत्र जर बघितलं तेवढ्या रस्त्याचं तर ते जास्तीत जास्त नऊ ते दहा गुंठे होते आणि त्याच्यामध्ये बाकीचे पण शेतकरी आहेत. मग ऑलरेडी सगळं क्षेत्र जर दहा ते बारा गुंठे होतं, नऊ ते दहा गुंठे होते याचं, आणि त्याच्यात बाकीचे शेतकरी शेतकरी जे आहेत दहा बारा, तर म्हणजे अर्ध क्षेत्रच यांचं गेले, अर्ध त्यांचं गेले. तर त्यांनी जो आरोप केला वीस ते पंचवीस गुंठ हे आमच्या स्वतःच्या मालकीतून गेले,
नाही नाही त्यांचं म्हणणं असं आहे की सगळंच हा सगळंच आमच्या क्षेत्रातून गेलं असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांनी असं भासवले साहेब, ऐका साहेब, त्यांनी असं
हं.
हे चुकीचं आहे साहेब
भासवले फक्त
हं.
पूर्णपणे.
ते ते ह्या रस्त्याच्या दोन्ही बाजूने आहेत, पण हे दोन्ही बाजूने संपूर्ण नाही आहेत, त्यामध्ये वेगवेगळे खातेदार पण आहेत. हे फक्त त्यांनी तुमची दिशाभूल केली आहे.
तुमच्या गटाची शासकीय मोजणी झालेली आहे का?
कोणच्या
शासकीय मोजणी झाली आहे का?
नाही नाही, आतापर्यंत त्यांनी कुठलीच शासकीय मोजणी नाही केली.
मग तुम्ही निश्चिती कशी केली याची?
हा पूर्वापार वहिवाटीचा रस्ता आहे साहेब, पूर्वापार वहिवाटीचा रस्ता आहे.
साहेब, हा वहिवाटीचा रस्ता आहे पूर्वीपासूनचा.
आम्ही आम्ही तहसीलदार आम्ही
मोजणी का करून घेत नाही तुम्ही लोक?
आम्ही त्यांनी केली पाहिजे ना,
त्यांच्या क्षेत्राची मोजणी करायचे अधिकार साहेब आम्हाला नाही, त्यांच्या
हं? हं.
त्यांच्या नावावर क्षेत्र आहे ना.
क्षेत्राची मोजणी करायचे अधिकार त्यांना आहे केवळ.
हं.
आम्ही ज्यावेळेस तहसीलदार साहेबांकडे आम्ही ज्यावेळेस विनंती अर्ज केला या रस्त्याच्या केस संदर्भात, त्यावेळेस आम्ही वहिवाटीच्या रस्त्या संदर्भात अर्ज केला. आमची कुठलीही नवीन रस्त्याची मागणी नव्हती.
आम्ही आमचा वहिवाटीचा रस्ता यांनी फोडून बारीक केलाय, यासाठी आम्ही अर्ज केला होता आणि त्यासाठी आम्ही नवीन रस्त्याची कुठलीही मागणी केली नाही एकशे त्रे त्रेचाळीस अंतर्गत.
हं. त्यांचं दुसरं असं एक म्हणणं आहे की ज्यावेळेस आपण ओतूर रस्त्यावरून आतमध्ये येतो तो रस्ता एकदम छोटा आहे, म्हणजे आठ नऊ फुटाचा काहीतरी आहे आणि इकडे मात्र पंधरा सोळा फूट जसं असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही तो दहा तो पण साहेब दहा फुटाचा रस्ता आहे, डांबरीकरणच त्या रस्त्याचं साडेदहा फुटाचं आहे आणि त्या रस्त्याला बंदिस्त गटार पण आहे.
हं. हं. हं.
त्यामुळे ते गटार जर खोदलं आणि रस्ता जर साडेदहा फुटाचा आपण केला तर ते पंधरा फुटावरती जाऊ शकतो कॅल्क्युलेशन त्याचं.
त्यांनी त्याच्यात अजून एक म्हणलं होतं साहेब
नव्वद टक्के.
हं, हं.
की खालचा जो रस्ता आहे आठ ते दहा फुटाचा
हं.
आणि साहेब हा हा साहेब रस्ता जो आहे
त्याला गटर नाही आहे कुठंच. तर साहेब
हं.
हा रस्ता संपूर्ण मंगल कार्यालयापासून तर एकनाथवाडी ठाकर वस्तीपर्यंत हा सगळा रस्ता नव्वद टक्के रस्ता हा स्वतः मालकी हक्कामधूनच आलेला आहे.
हं, हं, हं.
नव्वद टक्के रस्ता
त्यांनी जे म्हणलं साहेब की त्या खालच्या रस्त्याला गटर कुठंच नाही, साहेब पूर्वेच्या बाजूनी अंडरग्राऊंड बंदिस्त गटर आहेत त्या रस्त्याला, त्याच्यामुळे त्यांचा तोही आरोप खोटा आहे की खाली गटर नाही तर आमच्याकडेच गटर उकरली.
बंदिस्त गटार.
साहेब इथून तुम्ही वरती बघाल तर इकडं पण दोन्ही बाजूला गटर काढलेली आहेत, म्हणजे त्यांच्याकडेच अन्याय अन्याय केला असं काही नाही. आणि गटर जर नाही काढली तर साहेब रस्ता टिकत नाही, हा रस्ता पावसाने पूर्णपणे धुवून जातोय.
हं.
आणि हे रस्ता गव्हर्नमेंटच्याच गाईडलाईन आहेत, रस्ता करण्याच्या अगोदर गटर उकरले पाहिजे.
नाही, बरोबर, ते केलं पाहिजे.
हा
हं.
त्यांनी अजून एक म्हणलं साहेब की ह्या रस्त्याची ग्रामीण मार्गाला नोंद नाही आहे.
हं.
साहेब ह्या ह्या रस्त्याची पंचायत समितीला नोंद आहे, ग्रामपंचायतच्या दप्तरी पण नोंद आहे, तसा कागदही आमच्याकडे आहे आणि त्यानुसार नोंद असल्यानुसारच त्याच्यावर मुरुम पडला होता ग्रामपंचायतच्या माध्यमातून.
ग्रामपंचायतला पण सव्वीस तशी आमच्याकडे पुरावे पण आहेत,
त्याच्यामुळं त्यांनी जे काय आरोप केलेत कुठल्याही कागदाच्या आधारे आधार नसताना आरोप केलेत. आम्ही जे काय आहे सगळे आमच्याकडे कागद आहेत, तुम्हाला बघायचे असेल आम्ही सगळे कागद दाखवू
आमच्याकडे सगळे कागदपत्रे आम्ही बोलू शकतो.
नाही, दाखवा ना कॅमेरासमोर, दाखवा दाखवा.
शकतो. हो,
हं.
नाही
पहिला एक मिनिट इथून काढ, एक इकडे इकडे हे बघा साहेब, ग्रामपंचायतला नोंद असल्याचा हा कागद,
मी डायरेक्ट त्यांना ते हे हनुमानवाडी समर्थ हनुमानवाडी रस्ता समर्थ समर्थ मंगल कार्यालय ते ठाकरवाडीपर्यंत खडीकरण, जिल्हा परिषद निधी, सरपंच बालिंगे, दोन हजार तेराची नोंदी,
समर्थ मंगल कार्यालय ते ठाकरवाडी दोन हजार तेरा सालचे, आणि हे ग्रामपंचायतच्या बुकाला ती नोंद आहे त्याची.
हं.
सव्वीस नंबरच्या बुकाला नोंद आहे.
हा, बरोबर.
त्यामुळे हे जे म्हणतात की या रस्त्याची कुठली नोंद आहे नाही, हे यांचं दादांत चुकीचं आहे. ते कुठल्याही कागदाचा आधार घेऊन बोलत नाहीत.
इकडे इकडून पुढे आहेत कागद सगळे, नाही इकडून लावले मी सिरियल लावले.
पहिल्यापासून दाखवतो.
एक मिनिट ना,
दोन दोन मिनिट दोन मिनिट. हो का साहेब, यांनी हा रस्त्याला अशी झाडं वगैरे वाढवून ठेवली होती, इकडनं असे दगड वगैरे टाकून दिले, ते गटर गाडलं होतं त्यांनी. हे इकडे प पूर्वेच्या बाजूला गटर होतं, ते संपूर्ण त्यांनी काढलं. या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली, हे असे दगडी वगैरे टाकत होते ते रस्त्यामध्ये. हे बघा हा रस्ता, इकडल्या साईडने गटर होतं, यांनी हे फोडलं. हो का, ही झाडे अशी वाढवली होती, गाडी सुद्धा वरती येत नव्हती आमची. आणि ह्या दगडी वगैरे अशा रस्त्यात टाकत टाकत होते ती. आणि बघा हे आम्ही तहसीलदार साहेबांना अर्ज केल्याचं पत्र आहे, सॉरी हे निकालपत्र दिले आता आम्हाला. हे बघा तुम्हाला मी सांगतो, आम्हाला निकाल प्राप्त झाला त्याचा बघा आदेश, आम्हाला निकाल झाला आहे प्राप्त पंधरा नऊ दोन हजार तेवीस रोजी. आणि हे बघा हे अपिलात कधी गेलेत याची तारीख सांगतो तुम्हाला मी, त्याच्या
इथे ना, पहिल्याच पानावर आहे.
नाही नाही पुढे उच उच
एकवीस तारीख आहे ना, ह्याच्यात आहे ना, एकवीस तारीख आहे ना इथं.
एकवीस बारा ठीक आहे ना, एकवीस बारा दोन हजार तेवीस.
त्यांनी अर्ज केला होता,
हे बघा, हे हे अपिलात गेलेत एकवीस बारा दोन हजार तेवीस,
त्यांनी अपील केले होते एकवीस तारखेला,
त्यांची लेटर बी तारीख आहे ना,
म्हणजे मुदतबाह्य अपिलात गेले ते.
मुदत बाह्य गेले.
थांब थांब, त्यांची लेटर बी तारीख आहे ना,
लेटर आहे ना त्यांचं जोडले आपण.
लेटर कुठे बघ,
आणि
कुठे कुठे पुढे पुढे लेटर.
हे बघा सातबारे, हे सगळे सातबारे आम्ही तहसीलदार साहेबांना दिलेत.
कोणाचं लेटर?
ह्या रस्त्याच्या पूर्व पूर्व पश्चिम बाजूला जेवढे सातबारे आहेत
ते एकटे म्हणजे आम्ही मालक आहे, पण एकटे नाही, संतोष बागुजी सर्जीने आहे.
आता हे बघा साहेब, हे त्यांचं जे म्हणणं आहे, मयत खातेदार जे आहेत तुकाराम मारुती खंडागळे, त्यांचा नातू जो बाईट देत होता त्याविषयी अजित खंडागळे.
संपूर्ण सातबारे आम्ही जोडले.
आता हे म्हणणं आहे की ते आमचं क्षेत्र आहे सगळं. आता याच्यात तुम्ही बघू शकता सामायिक क्षेत्र आहे.
हो का साहेब,
तुकाराम मारुती खंडागळे, संतोष भागुजी सर्जिने, रामभाऊ भागुजी सर्जिने.
पुढे
त्याच्यानंतर पुढचे शेतकरी
तुकाराम मारुती खंडागळे. हो का, नंतर पूर्वेच्याच बाजूने हे एवढे शेतकरी.
संभाजी लक्ष्मण बुट्टे व इतर,
हो का,
सगळे काय
सदाशिव दामू खंडागळे, गीताबाई रामचंद्र खंडागळे, सचिन चंद्रकांत खंडागळे, कुंडलिक महादू खंडागळे, भागुजी बबन खंडागळे,
बागोजी बाबन खंडागळे,
मच्छिंद्र बागुजी
मच्छिंद्र बागोजी खंडागळे, सोपान बाबुराव खंडागळे, परशुराम रानोजी खंडागळे, वसंत शांताराम खंडागळे.
मच्छिंद्र भागुजी खंडागळे, सोपान बाबुराव खंडागळे, परशुराम रानूजी खंडागळे आणि वसंत शांताराम खंडागळे. हे असे सगळे सातबारे आहेत.
हो का, आणि इथं गाव इथं गावाचं एक एकर पूर्ण क्षेत्र आहे, मंदिर मंदिर आहे क्षेत्रामध्ये. हे पूर्वेच्याच बाजूला आहे. हे पूर्वेच्या बाजूचे एवढे शेतकरी आहेत. रामभाऊ बागोजी सर्जीने हे परत लावले.
नाही, हे डबल झाले, इथपर्यंत आहेत.
ठीक आहे, आता ही सगळी कागदपत्र पाहिली, आता पुढं तुमची भूमिका काय?
हे का साहेब, तहसीलदार साहेबांनी आपल्याला स्थळपाणी करून दिल्याचा पण आपल्याला अर्ज आहे.
हा बांध सर्वेचा असून हा केलेला रस्ता.
नाही ठीक आहे, ते आतापर्यंत जे झालं ते झालं, सगळी कागद
जय बोल
ते काय
पाहिली.
बोल हे बोल जय
ज्याला ज्याला बोलायचं त्यांनी बोला ना,
बोला बोला
बोल
काय अडचण नाही,
जयवंत या पुढं
बोला बोला
प्रत्येकाने मत मांडा ना.
बोल ना तू.
काय विचार ना, काय विचारायचं?
हा ते
बोला बोला.
विचार प्रश्न
बोल ना, असं बांध सर्वेचा इथे सांगून दे.
तहसीलदारांकडे तुम्ही अपील केलं, तुमच्या बाजून निकाल लागला, ते प्रांतांकडे गेले, आता मात्र निकाल विरोधात गेलेला आहे, काय सांगाल तुम्ही?
निकालात जरी ते गेले असतील तर ज्या दिवशी तारीख असेल आमच्या ग्रामस्थांतर्फे जे प्रतिनिधी आम्ही दिलेले आहेत तिघजण, हे त्यावेळेला तिथं जाऊन त्यांना उत्तर देतील ते, आणि ते जो जो न्याय प्रांतसाहेब देतील तो त्यांचा न्यायाचा आम्ही सन्मान करू.
नाही पण हे कुठेतरी आता कोर्ट मॅटरमध्ये गेले, कुठेतरी समन्वयाची भूमिका घेऊन तुम्ही हा प्रश्न का सोडवत नाही?
आम्ही लय वेळेस
मग आम्ही समन्वयाचा प्रश्न आता याच्यासाठी बऱ्याच वेळा मिटिंग झालेल्या आहेत ना,
समन्वय
कालला तुम्हाला सरपंचांनी त्याच्यात सांगितलं,
त्या गावच्या पातळीवर जर मिटलं असतं तर पुढे जायची वेळ आलीच नसती.
काय त्यांचे आरोप प्रत्यारोप असतील, गाव गावाने बैठक लावावी आणि ते सगळे सोडावेत ना.
साहेब याच्यावरती ना पाच वेळा बैठक लावल्या होत्या.
आता बैठ
अक्षरशः त्यांचे फार विनंती करून झाली, पाया पडून झालं, पण त्यांनी सांगितलं तुम्ही काय करायचं तुम्हाला कायदेशीररित्या करा. मग म्हणून आम्ही सगळं कायदेशीररित्या केलेलं आहे आणि कायद्याने आमच्या बाजूने निकाल दिला.
आम्ही देणारच नाही.
यांनी आता हे अपिलात गेलेले आहेत, तर यांनी हे मुदतबाह्य अपील केलेलं आहे. मग आता यांचा अपील प्रांत साहेबांकडे चालू आहे, त्याला आम्ही कायदेशीर उत्तर देऊ त्यांना.
रस्ता आहे साहेब, हा वहिवाटीचा रस्ता आमचा पूर्वीपासून आहे, पन्नास साठ वर्षापूर्वीचा. ह्या रस्ता हा रस्ता केवळ वैयक्तिक रस्ता नाही, हा समाज कल्याणासाठी सरकारने आम्हाला दिलेला रस्ता आहे, जन अ, उपयोगासाठी दिलेला रस्ता आहे. ह्या रस्त्यासाठी या रस्त्याची सामाजिक काही जबाबदारी, या रस्त्यापासून वरती, या पाटलांच्या रस्त्यापासून वरती एक पाचशे कुटुंब राहत, अ, पाचशे लोकसंख्या राहते अस्तित्वात, हजारो एकर शेती, त्या शेतीमध्ये वैद्यक करण्यासाठी ट्रॅक्टर वगैरे काही यंत्रसामग्री नेण्यासाठी शेतकऱ्यांना गरज आहे. पिकवलेला माल मार्केटपर्यंत नेण्यासाठी लोकांना त्या रस्त्याचा उपयोग होतो. परंतु प्लस या अ, रस्त्याचा मेडिकल फॅसिलिटीसाठी सुद्धा आम्हाला गरज आहे या रस्त्याची. उद्या एखादी महिला बाळंतीण झाली, उद्या एखादा हार्ट डिझीज काय अटॅक वगैरे आला तर त्यांना पटकन मेडिकल फॅसिलिटी उपलब्ध होण्यासाठी या रस्त्याची आम्हाला खूप गरज आहे.
आणि प्रांत साहेबांनी
आणि त्याच्यामुळं हा रस्ता आमचा वहिवाटीचा रस्ता आहे, याला कोणी हरकत करू नये अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
बाकी
आणि हे काय करतात साहेब, अं, रस्त्यावरून जाताना येताना शिवीगाळ करतात. त्यासाठी आम्ही काय केले, त्यांची अं, रितसर पोली जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल केलेली एकशे एकोणपन्नास अंतर्गत
आणि यांनी
हं.
एन सी
आणि यांनी जर रस्ता हे
हं.
दिलेली, हा एन सी दिलेली.
केलं तर आम्ही याच्या
आणि हा रस्ता जर यांनी या रस्त्याला कुठल्याही इथून पुढं अडथळा निर्माण जर केला किंवा कुठल्याही प्रकारचे अं, काटे वगैरे दगडी वगैरे टाकल्या तर साहेब आम्ही सगळे ग्रामस्थ पिंपळगाव सिद्धनाथ
तीनशे एक्केचाळीस
फोटो दाखव ना तो काटा टाकलेला.
हनुमानवाडी आम्ही आम्ही तहसीलदार कार्यालयात उपोषणाला बसणार.
आणि तीनशे एक्केचाळीस.
आणि यांच्यावरती जर काही आमच्या मेडिकल फॅसिलिटी आम्हाला अवेलेबल झाली नाही, कुठल्या कोणालाही काही दगाफटका जर झाला तर यांच्या यांच्यावरती आम्ही तीनशे एक्केचाळीस अंतर्गत गुन्हा दाखल करणार.
समस्या आहे आम्हाला यायला हाच रस्ता आहे. आम- मी जन्मलो तेव्हापासून, त्याच्या अगोदरपासून या रस्त्याने मी कायम येतोय जातोय आणि हाच रस्ता आम्हाला आहे. आणि माझी मा-
आमचं लग्न झाल्यापासून ते वर रस्ता म्हणजे आमच्या आजाजीनं मग घरं बांधल्या, त्या घरांपासून गाड्या घोड्या आम्ही बाजऱ्या वाळल्या खालती शेत येतं, त्या बाजऱ्या गाडीनं आणल्या, इथे बी आम्ही खळी केली, त्याच्यावर टाकलं. मग आता आम्हाला रस्ता नसल्यावर आम्ही जायचं कुणी कोण? बरं तुम्ही सांगा, आमची एक एक दोन दोन घरं आहेत, ही गोष्ट कबूल आहे तुमची बी, पण आम्ही कुठून काय मग पाय रस्त्याला जायला जागा नाही. बरं गाड्या गोड्या सगळ्या जात होत्या पहिल्यापासून, म्हणजे हे पडीक होतं सगळं, इथं काय अजिबात कोणचा सोवारा नाही. हे जशी मुंबईहून आल्या तशी त्यांनी वैतूक केली, तसं चालू झालंय आता हे का राजकारण. प्रत्येक गोष्टीला शिवाय येत आम्हाला. सगळं पाणी माझ्या घरात येत होतं, आता ही गटार काढली, ही गटार सुद्धा बुडावली होती.
साहेब, मी अ, रोहिदास रामभाऊ खंडागळे, रहिवासी पिंपळगाव सिद्धनाथ, राहणार हनुमानवाडी. ह्या रस्त्याच्या आतल्या सायला लगत माझी एक्क्याऐंशीचा सर्वे नंबरमध्ये जायला मला इथूनच रस्ता आहे. आणि माझा जन्म एक एक एकोणीसशे छप्पन्न रोजी झाला, पण त्याच्यानंतर चार सहा वर्ष मला आठवतं आहे, साठ बासष्टच्या दरम्यान आम्ही आमच्या शेतामध्ये जायला ह्याच रस्त्याने आम्ही आऊत काठी वगैरे घेऊन जायचं. आणि आता माझं वय सत्तर वर्ष चालू आहे. आज जवळजवळ मला आठवतं तसं पासष्ट ते सत्तर वर्षे माझ्या जन्मानंतर आम्ही ह्याच आमच्या शेतामध्ये जायला इथूनच आमची वयोवट होती. आणि हा रस्ता आम्हाला सोयीस्कर आहे. आम्हाला दुसऱ्या रस्त्याने जरी कुठं जर हे केलं तर ह्या शेतामध्ये जायला आम्हाला येता येणार नाही.
ज्ञानेश्वर भाऊ गोगरे.
बर, तुम्ही कुठं राहता?
हा, पिंपळगाव सिद्धनाथ. आम्ही वर ठाकर वस्तीत राहतो.
बरं, गेले किती वर्ष तुम्ही या रस्त्याने जाताय?
हा, या रस्त्याने मी जन्मल्यापासून जातो आणि आमचे वडीलही जात होते.
हं, दुसरा रस्ता आहे का तुम्हाला?
नाही, दुसरा कुठंच रस्ता नाही, हाच रस्ता. कारण का आमचे वडीलही इथूनच जात होते आणि आम्ही पण ह्याच रस्त्याने जातोय आजही. हा, ठाकर बापातून रस्ता पूर्वी झालेला, बँके आमदार होते त्यावेळेस ठाकर बापा योजनेतून खडी रोड झालेला आहे. जातात
बाबा, जर हा रस्ता बंद झाला तर तुम्हाला काय अडचण येतील भविष्यात?
मग आम्हाला बंद, आम्हाला कुठे जा वाट रस्ता आहे जायला.
दुसरा रस्ताच नाही.
नाही, ठाकरवाडीला रस्ताच कुठे आणि ह्या वस्तीला रस्ता कोणताच रस्ता नाही, हाच रस्ता.
ठीक. तुम्ही कुठं राहता?
शेती पण आमची तिकडेच आहे. माणसं आहे एक्क्याऐंशीच्या नऊ मध्ये क्षेत्र आहे तीन एकर.
हं. हं.
कारण हा रस्ता पूर्वीपासून आता सगळ्यांनी सांगितले आणि हा जर रस्ता बंद झाला ना तर आम्हाला आतल्या शेतकऱ्यांना जायला रस्ताच राहणार नाही.
हं.
आणि हा पूर्वीपासून गेले पन्नास साठ वर्ष आता सगळ्यांनी सांगितले तसा हा रस्ता आहे. घरं बिरं बांधून ह्या याला सगळ्या बराक्या बिराक्या ह्या रोडला सगळ्या झालेल्या आहे. आणि ते जे आरोप करतात ना आमच्या मालकीतून गेलाय, तसा एकशे चौदा मध्ये आमचे पण मालकीतूनच हा आलेला रस्ता आमच्या मालकीतूनच आलाय खालून. जो वतूर रस्ता जो झा- आलाय वतूर रस्ता ती ठाकरवाडी म्हणजे हा समर्थ मंगल कार्यालयापासून तो एकशे चौदाच्या एक मध्ये आणि एकशे चौदाच्या दोन मध्ये तो हा पण रस्ता आमच्या मालकीतूनच आलाय खालून येताना. मग ते ते जे म्हणतात ना का आमच्या मालकीतून आहे, तसा रस्ता आमच्या पण मालकीतून खालून आलाय ना. मग आम्हाला जर ह्या क्षेत्राला जायला रस्ता नाही राहिला तर आम्ही पण खाली त्यांना रस्ता बंद करू शकतो ना. ते ते जर म्हणत असेल मालकीतून, हाच असा रस्ता जवळजवळ नव्वद टक्के मालकीतूनच आहे आणि दुसरा रस्ता आल्यावर नाहीच आहे दुसरा रस्ता कुठे का, हाच रस्ता आम्हाला पाहिजे आणि आम्ही हा रस्ता घेणारच आहे.
ठीक.
हा, आणि हा पण त्यांचा सर्वेनीच रस्ता आहे, ते खोटं बोलतात.
ऐका ना,
हं.
ते सर अं, काय म्हणतात का तिथपर्यंत सर्व आहे, इथून आमचे पाच सहा शेतकऱ्यांनी मालकीतून रस्ता दिलाय, आमची काही हरकत नाही.
हं.
याचे दोन हजार तेराला खडीकरण झालं आणि आत्ता पण खडीकरण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून इथं खडीकरण झालेलं आहे. आमचं या गावासाठी, ठाकर वस्तीसाठी, गरीब लोक आहे, आदिवासी लोक आहे वरती, त्यांच्यासाठी आम्ही मालकीतून रस्ता दिला. आमची याच्यात काही हरकत नाही. ते
हे त्यांचं म्हणणं आहे फक्त की कुठं पपई झाड तिथपर्यंत सर्वे नंबर आहे, तिथून पुढे खाजगी.
नाही, पण इथून मालकी आहे ना, आम्ही पा सहा सात आठ शेतकरी आम्ही स्वतः आहे ना, आमचं
हम्म. हम्म.
हा मग
याच्यावर काही हरकत नाही. याच्यावर दोन
हम्म.
त्यांचं जे म्हणणं आहे ना.
वेळा खडीकरण झाले, साईडनी गटार आहे, आम्ही पार वरपर्यंत गटार आहे, आमची याच्यात काही हरकत नाही.
हम्म.
कारण रस्ताच हवाई वाटीचा आहे पूर्वीपासून, त्यामुळं आम्ही बा जन्मल्यापासून इथनं जातोय, त्यामुळं आम्ही अडूच शकत नाही हा रस्ता, कारण हाच गरजेचा रस्ता आहे आम्हाला. आणि आम्ही लिहून दिलेला आहे दोन हजार तेरालाच.
नाही नाही, ते आहेत म्हणतात पपईपर्यंत.
त्यांनी जो शेवटचा मुद्दा मांडला होता की प्रांत साहेबांचा आदेश आहे आणि त्याच्यानुसार हा रस्ता बंद करण्यात यावा, तर साहेब प्रांत साहेबांनी त्यांना आदेश हा दिलाय की बाबा यांचं लेखी म्हणणं मांडू द्या जे काय आहे, तोपर्यंत तुर्तास काम करण्याला स्थगिती दिलेली, हा रस्ता बंद करण्याला त्यांना परमिशन नाही दिली.
बरोबर. हा, मनाई आदेश दिलाय त्यांनी महिनाभरापुरता.
उकडायची
हम्म.
हा,
हम्म.
तयारी
आता आमचं लेखी मांडणं म्हणणं मांडायला किती तेवीस तारीख दिली मला वाटतं, तेवीस
तेवीस तारीख
तेवीस एप्रिल आहे पुढची तारीख.
एप्रिल तेवीस एप्रिल त्याच्या आतच आम्ही आमचं लेखी म्हणणं मांडणार आहे.
हम्म.
पण यांनी काय केलंय, यांना असं हे असं समजतं की याच्यावर स्टे मिळाला आम्हाला प्रांत साहेबांकडून, यांनी आत्ताच काट्या टाकायला सुरुवात केली, रस्ता खादा खोदायला सुरुवात केली आणि त्याचे फोटो आहेत साहेब आमच्याकडे, यांनी काट्या टाकल्या, व्हिडिओ पण आहे, तो फोटो मी तुम्हाला दाखवतो, फोटो दाखव हा.
लगेच फोडायला सुरुवात,
आणि त्यांचं म्हणणं असं आहे की हा रस्ता आम्ही हा बघा, आता हा हे साहेब त्यांनी काट्या ओढल्याचा फोटो आहे, हा रस्त्यावर काट्या
उकडून टाकणार, उकडून टाकणार.
रस्त्यावर काठेवर
ओढल्यात ह्या,
पोलीस स्टेशनला आम्ही सांगितल्यानंतर पोलिसांनी त्यांना हे केलं.
ही तारीख आहे साहेब, ज्या दिवशी तुम्ही बाईट घेतली त्याच्या दुसऱ्या दिवशी यांनी काट्या ओढल्यात, काल दगडे टाकलेली आहे ते दाखवतो
हम्म.
साहेब यांना प्रांत साहेबांनी ना तुर्तास आम्हा आम्हाला स्टे दिलाय, यांना स्टे दिलाय, या रस्त्यावर कुठलंही काम करायचं नाही. या अं, प्रांत साहेबांच्या स्टेमध्ये असं कुठेही म्हणलं नाही का हा रस्ता उकडून टाका, तरी हे जाणीवपूर्वक त्रास देतात लोकांना.
त्यांना नाही करायचं ना आम्ही नाही,
नाही, प्रांत साहेबांचा मनाई आदेश आहे त्याच्यामध्ये फक्त.
हा, फक्त मनाई आदेश आहे.
हम्म.
साहेब, त्या आदेशाचा प्रांत साहेबांच्या मनाई आदेशाचा आम्ही पण पालन करतो साहेब,
यांना यांना ते खडीकरण उकडून टाकण्याचा आदेश कोणी दिलाय?
आम्ही उपोषणाला बसणार.
आम्हाला कायद्याच्या पुढे कुठंच जायचं नाही, जोपर्यंत प्रांत साहेबांचा निर्णय येत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्यावर डांबरीकरणाच्या कामाला सुरुवात करणार नाही.
सांग, उपोषण
पण त्यांनी असं समजतात की याच्यावर स्टे आलाय आणि आम्ही हा रस्ता नांगरणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे, हा रस्ता
पुढं मागं करून घ्या ना
उकडून टाकणार आहे.
उखडून टाकणार आहे. साहेब हे शासकीय निधीतून हे काम झाले, यांना तो अधिकार नाही शासन शासनाचे पैसे असेच हे करायचा.
सरकारी.
नाही नाही, यांना उखडायचं असेल तर रोड यांनी जरूर उकडावं, पण यांना कायदेशीर आधार पाहिजे ना काही साहेब.